मित्रांनो राम राम. आमच्या ग्रामीण भागामध्ये एक असं म्हणतात की जात जाता जात नाही असं म्हणतात आपल्या ग्रामीण भागामध्ये सगळीकडं, की जी काय माणसाची जात आहे ना ती जाता जात नाही. म्हणजे जसं जन्मला त्याला जात चिटकली जाते. तो एक मनुष्य जन्म त्याला घेऊन आला तर तो कोणत्या घरात जन्मला, कोणत्या कुटुंबात जन्मला, कोणत्या समाजामध्ये जन्मला, ह्या याच्यातून त्याची जात ठरवली जाते. जशी शाळेत तो टाकला का त्याची पहिली त्याची शाळेतसुद्धा त्याच्या दाखल्यावर त्याची जात लिहिलेली असते. म्हणून म्हणतात की जात जाता जात नाही. तर हे सगळं मी जात पुराण का सांगतो मित्रांनो, तर 2-4 दिवसापासून जे काय आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे दिल्लीमध्ये, त्या संदर्भात जातीचा उहापोह मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे मोठ्या उत्साहाने, मोठ्या छाती ठोकपणे सांगतात की आम्ही जातीय जनगणना करणार आहोत. परंतु ते सत्तेवर आल्यानंतर जातीय गणना करायला मोदी सरकार घाबरतं, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी राहुल गांधी प्रत्येकाची जात विचारायला सुरुवात केली. आता त्याला अखिलेश यादव पण त्यांना साथ द्यायला त्यांनी सुरुवात केलेली. म्हणजे जाता जात नाही जी जात, परंतु ही जात आणखीन उकरून उकरून काढायची. असं म्हणतात की जात न पूछो पात, काय आहे ना ती एक दोहा, म्हणजे तुमचं कर्तृत्व काय, पण ह्या कर्तृत्वाच्या आड सुद्धा जात येते. असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येईल, दाखवता येईल. अनेक लोकांनी ते भोगलेलं पण आहे की आपली जात चांगल्या पोस्टवर जाताना अडचणीत येते. अनेक त्याच्यावर सिनेमे निघलेले, पिक्चर निघलेले, नाटकं निघलेले, आपल्याला माहीत असेल सगळं. तर ह्या जातीहून सध्या प्रचंड गदारोळ माजलेला आहे भारतभर. राहुल गांधींना स्वतःला हक्क आहे की ते कोणाची जात विचारू शकता, परंतु त्यांना जात विचारले की त्यांना प्रचंड राग येतो, अपमान होतो. राहुल गांधींचा अपमान केला. आपल्याला माहीत असेल ती काही अर्थसंकल्पीय सेरेमनी होत असते त्यात हलवा, त्याच्यावरून त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की यामध्ये आगडी पिछडी इतर समाजाचे कोण आहे ह्या फोटोमध्ये फोटो दाखवून. त्यावेळेस निर्मला सीतारामने डोक्याला हात लावून घेतला की कशा कशात राहुल गांधी जात शोधतात. आणि त्याला उत्तर देताना अनुराग ठाकूरने ज्या काही प्रकारे राहुल गांधींना लपेटेमे घेतलं, चक्रव्यूह त्यांनी जो मांडला त्या चक्रव्यूहमध्येच राहुल गांधी कशा प्रकारे फसले हे आपण ऐकत असाल मित्रांनो. राहुल गांधींनी अनुराग ठाकूरने राहुल गांधींचं नाव नाही घेतलं, परंतु जिसकी जात का पता नहीं वो सबको पूछते की तुम्हारी जात काय है. अरे पहिले तुमची जात तर सांगा. जे काही स्वतः सातत्याने आरडतात की जात, तुमची जात काय, पत्रकारांना, वेगवेगळ्या विश्लेषकांना किंवा ह्या जे काही ब्युरोक्रॅट्स म्हणजे प्रशासकीय अधिकारी आहे त्यात कोण किती कोणत्या जातीचे हे सगळे प्रश्न उपस्थित करतात, परंतु माझी जात काय हे ते सांगत नाही. माननीय पंतप्रधानांच्या जातीवर त्यांना प्रश्न विचारले जातात की ते नकली ओबीसी आहे, हे अनेक प्रश्न ते उपस्थित करतात. परंतु त्यांना त्यांच्यावर प्रश्न उपस्थित झाला की सगळे मीडिया इकोसिस्टीम उभी राहायला लागते की राहुल गांधींचा अपमान केला, राहुल गांधींना जात विचारण्याचा अधिकार काय, बरोबर आहे की नाही? खरं म्हणजे राहुल गांधींनी स्वतःहून आपली जात हे करायला पाहिजे. मित्रांनो, एक त्यावर बरेच उहापोह चालू आहे. अनुराग ठाकूरने कशा प्रकारे राहुल गांधींना घेरलं आणि त्यांच्या जातीचा पर्दाफाश केला, त्यामुळे आता अनेक लोक हे राहुल गांधीची जात शोधायला लागले, कारण त्यांच्या वडिलांचे आजोबा स्वतःला पंडित म्हणून घेत होते, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी एका पारसी समाजाच्या व्यक्तीबरोबर लग्न केल्यानंतर असं म्हणतात की पित्याची जात त्याला लागली जाते. आता राजीव गांधी हे पारसी झाले, आहे की नाही? त्याच्यानंतर त्यांच्या राजीव गांधींनी एका इटालियन ख्रिश्चन बाईशी लग्न केलं. आता जी जात राहुल गांधींची जात कोणती सांगणार आहे, म्हणजे पारसी सांगणार का ख्रिश्चन सांगणार? परंतु ते स्वतः पंडित नेहरूंची जात सांगतात की मी एक दत्तात्रय गोत्र ब्राह्मण आहे म्हणून. आता एकच काय गणित जमवलं त्यांची त्यांनाच माहिती. तर मित्रांनो, या काही एक्स हँडल आहे पहिले ट्विटर म्हणून, त्यावर एक राजीव पटेल म्हणून ह्या व्यक्तीने ह्या राहुल गांधींच्या सगळ्या खानदानाची कुंडली काढलेली आहे. त्यांनी बऱ्याच मोठ्या संशोधन करून राहुल गांधींचे आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा म्हणजे पंडित नेहरूंचे आजोबा का जे गंगाधर होते नेहरू, त्यांचं ते म्हणतात की पहिले कोतवाल होते दिल्लीचे, परंतु ते कसं खोटं आहे हे त्यांनी त्या राजीव पटेल साहेबांनी पूर्ण ते आर्टिकल सर्वे असतो तो पुरातत्व विभागाचा, त्यातून सगळं डॉक्युमेंट शोधून काढले की असा कोणताही पुरावा नाही की ते गंगाधर नेहरू हे पहिले कोतवाल होतं म्हणून, ते एक मुस्लिम होते. आणि 1856च्या आसपासचे सगळे ते डॉक्युमेंट त्यांनी आपल्या एक्सपोस्टवर सांगितलेले आहे, तुम्ही बघा ती त्यांनी ते सगळं ओपन आहे. परंतु एक प्रश्न असा उपस्थित होतो की एक सर्वसामान्य व्यक्ती राजीव पटेल नामक यांनी नेहरू घराण्याची पूर्ण कुंडली एक्सपोज केली, त्यांचे कशा प्रकारे ते ब्राह्मण समजतात परंतु ते खोटंच आहे, पंडित नाहीच आहे, हे त्यांनी ते सांगितलेलं आहे. तर भाजप सत्तेवर असून किंवा 15-16 वर्ष सत्तेत आहे, आता हे 10 वर्ष तर झाले, 11 वर्ष, मागचे 5 वर्ष अटल बिहारी वाजपेयींचे, या सगळ्या काळामध्ये भाजपच्या जे काही IT sale म्हणा, त्यांचे जे मोठमोठे नेते म्हणा, हे सगळे का शोधू शकले नाही? त्याच्यावर आता शोधतील माझ्या मते, कारण राहुल गांधी ज्या प्रकारे आक्रमक झालेले जाती व्यवस्थेवरून किंवा जातीय जनगणनावरून. आता त्यांनी अनेक सांगितलं, जातीय जनगणनेला पंडित नेहरूंनीच विरोध कसा केला किंवा नेहरू गांधी इंदिरा गांधींनीच मंडल आयोगाचे सगळे कसं स्वीकारलं नाही, हे सगळं त्यांनी उहापोह आपल्या भाषणामध्ये केलेलं आहे. परंतु यावर काँग्रेसचे लोक उत्तर देणार नाही, परंतु फक्त जाती गणना व्हायला पाहिजे, जातीय गणना व्हायला पाहिजे ही जी काय त्यांची मागणी आहे, परंतु त्याला पहिल्यांदा विरोध का केला हे पण ते सांगू शकले नाही. आणि असं म्हणतात की 2011 साली काँग्रेसच्या सरकारने हे केलेलं होतं, परंतु त्याचे काही त्यांनी ओपन केले नाही. आता कर्नाटकमध्ये मागच्या सरकारने त्यांनी जातीय गणना केलेली होती, ते पण ते सार्वजनिक करू शकले नाही. तर बिहारमध्ये जातीय गणना केलेली नाही त्यांनी, त्यांनी फक्त सर्वे केलेला आहे. सर्वे आणि गणना वेगळी असते. आता खरंच मोदी सरकार जातीय जनगणना करेल का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्या प्रकारे राहुल गांधींनी एक भूमिका घेतलेली की कोणत्या परिस्थितीत जातीय गणना करणारच आहोत, आता ते सत्तेवर आल्यानंतर करतील की राहुल आता पंतप्रधान मोदींना ते सगळं करायला लावतील, हा पुढचा प्रश्न आहे. परंतु जातीयतेच्या याच्यातून राजकारण मोठं तापलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ झालेलं आहे आणि हे का करतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. याच्या मागची धारणा समजून घ्यायला पाहिजे की काही त्यांना एक कोणतरी सांगितलेलं आहे त्यांच्या रिसर्च टीमने की भाजपचा जर पराभव करायचा असेल तर हिंदू लोकांना जाती जातीमध्ये वाटलं पाहिजे, जाती जातीमध्ये वेगळं केलं पाहिजे, प्रत्येक जातीची स्वतंत्र अस्मिता उभी केली पाहिजे, तर हिंदू म्हणून ते एक येणार नाही, असं त्यांच्या रणनीतिकारांनी राहुल गांधींना सांगितलेलं आहे असं म्हणतात. आणि त्यामुळे ते जातीयतेच्या विष पेरण्याचं काम करतात. आता महाराष्ट्रात बघितलं आपण, जरांगे पाटील मराठा समाजाहून उभे राहिलेले, ते कोण हाके OBC म्हणून उभे राहिलेले, असे आता आपल्या धनगर समाज उभा राहिलेला आहे. जे काही वेगवेगळे समाज आहे पॉवरफुल, ते वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आपण आम्हाला कसे आमचे हक्क मिळाले पाहिजे किंवा आमचे हक्क कसे दाबले जातात हे ते सांगण्याचा प्रयत्न करतात. याच्या मागची धारणा काय ही समजून घेतली पाहिजे मित्रांनो. या सगळ्या <clears throat> याच्या मागं एक मोठं सेन्सेक्स काम करतंय, परंतु सोरस म्हणा किंवा सॅम अंकल म्हणा, हे राहुल गांधींना सांगत असेल की कदाचित हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्ही भाजपचा पराभव करू शकणार नाही, त्यासाठी तुम्हाला ही जी काही हिंदुत्व नावाची एक गठ्ठा मतदान आहे त्या मतांची विभागणी तुम्ही करायला हवी. त्यासाठी सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे जातीय जनगणना किंवा जाती जातीमध्ये भेद निर्माण करून प्रत्येक जातीची <clears throat> त्यांना स्वतःचा स्वाभिमान जागृत करायचा, आमची जात इतर जातीपेक्षा श्रेष्ठ आहे या त्यांचं बीज त्यांच्या डोक्यांमध्ये पेरायचं, त्यांचे वेगवेगळ्या नेत्यांना खतपाणी घालायचं आणि जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करायचा. ही जी काही रणनीती त्यांनी आखलेली आहे मित्रांनो, ती सध्या काम करताना दिसते आणि ही भारताच्या दृष्टीनं किंवा समाजाच्या एकीकरणाच्या दृष्टीनं मोठी घातक गोष्ट असणार आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावून हे लोक आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, हे सर्वसामान्य जनतेने ओळखलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं मित्रांनो, जात जाता जात नाही, परंतु आपली जात आपल्या कुटुंबापुरते किंवा त्या दाखल्यापुरते असावी. समाजामध्ये आपण एकमेकाची सौधार्याने किंवा एकमेकांना समाजात राहायचं तर सगळ्यांची एकमेकाला गरज आहे हे ओळखलं पाहिजे. माझी जात श्रेष्ठ की त्यांची जात श्रेष्ठ का काय, अशा ह्या गोष्टी सध्या तरी बाजूला ठेवल्या पाहिजे. आपल्याला उन्नत व्हायचं असेल, समाजाला उन्नत व्हायचं असेल, आपली भारतीय जी काही राज्यघटना आहे किंवा समाज आहे याची दुभंगणी न व्हावी असं वाटत असेल तर सगळ्या समाजाने एकत्र राहायला हवं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की मोठी भेग झालेली आहे समाजामध्ये. मुस्लिम समाज एक सेपरेट पडलेला आहे आणि हिंदू समाज सेपरेट पडलेला आहे. आता मुस्लिम समाजाने सरळ सरळ भाजपाला विरोध करण्याचं ठरवलेलं आहे हे दिसतंय. आता हे हिंदू समाज जो एक आहे त्याच्यात सुद्धा भेद करून यामध्ये सुद्धा तुकडे पाडून समाजाचं विघटन करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, अशी सध्या या राजकीय लोकांची धारणा झाली आहे. सरळ सरळ काँग्रेसची धारणा झालेली आहे. आपल्याला जर परत सत्तेवर यायचं असेल तर जाती जातीमध्ये समाज वेगळा झाला पाहिजे, त्यांच्यात भांडणं उभी राहिली पाहिजे, हिंदू म्हणून ते एका नाही आले पाहिजे, एकत्र नाही आले पाहिजे, ही त्यांनी खुणगाठ बांधलेली दिसते मित्रांनो. त्यामुळे सगळा हा उहापोह चालू आहे. तुम्ही बघा अनुराग ठाकूरचं भाषण बघा, वेगवेगळ्या नेत्यांचे भाषणं बघा आणि आपण कशा प्रकारे समाजात असायला हवं, जातीची खरंच आवश्यकता आहे का, का जात मी संघ घेऊन मिरवायला पाहिजे, हे ज्याच्या तरी ठरवायला पाहिजे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.